नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात झालेल्या दारुण पराभवावर भाजप नेते यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांच्यामुळेच लोकसभा निवडणूक हरलो असे वक्तव्य भाजप नेते उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले आहे. फडणवीस यांच्या या विधानामुळे महाराष्ट्रात होऊन घातलेल्या vidhansabha निवडणुकांपूर्वी राजकीय खळबळ उडाली आहे. नेमकं काय म्हणाले Devendra Fadnavis? एका टीव्ही कॉन्व्हेन्समध्ये Devendra Fadnavis म्हणाले की लोकसभेच्या बारा जागा होत्या, ज्या आम्ही सहा ते तीन, तीन ते सहा हजार मतांनी गमावल्या. एकूण मतांमधील तफावत पाहिल्यास महाविकास आघाडीच्या तुलनेत केवळ दोन लाख कमी होते. दोन लाख कमी मते मिळाली आहेत, कारण अजित पवारांची मते आमच्याकडे हस्तांतरित झाली नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपली मते आमच्या बाजूने सहज हस्तांतरित केली, पण अजित पवारांचे मत आम्हाला मिळू शकले नाही. राष्ट्रवादीची मते मिळाली असती तर आमचा पराभव झाला नसता. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार भाजपाला अजित पवारांची युती सोयीची नव्हती, पण आता परिस्थिती सुधारली आहे. युती आवश्यक आहे हे सर्वांना माहीत आहे आणि भविष्यात आम्ही एकत्र काम करू, असा दावाही यांनी Devendra Fadnavis यांनी यावेळी दिला आहे. लोकसभा निवडणुकीत एनडीएच्या दारुण पवा पराभवानंतर पहिल्यांदाच भाजपाच्या वरिष्ठ नेत्याने या पराभवासाठी अजित पवार आणि त्यांच्या पक्षाला जबाबदार धरली आहे. याआधीही छोट्या छोट्या नेत्यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आर एस एसशी संलग्न मॅगझिन ऑर्गनायझरने अजित पवार यांच्यावर निशाणा साधला होता. अजित पवार यांना सोबत घेतले नसते तर नुकसान कमी झाले असते, असे आयोजकांनी लिहिले होते. तथापि अजित पवार यांना एनडीएमध्ये आणणाऱ्या नेत्यांवरही या मासिकाने निशाणा साधला होता. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला महाराष्ट्रात सतरा जागांवर विजय मिळवता आला. सतरापैकी भाजपाने नऊ, शिंदे गट शिवसेनेने सात आणि राष्ट्रवादीने एका जागेवर विजय मिळवला. अठ्ठावीस जागांवर लढवून भाजपाला केवळ नऊ जागा जिंकता आल्या. तसेच शिवसेनेने शिंदे गट पंधरा जागा लढवून केवळ सात जागा जिंकल्या, तर राष्ट्रवादी अजित पवार गट जागा चार जागा लढवल्या, परंतु अजित पवार गटाला केवळ एका जागेवर आपला झेंडा रोवता आला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.